शेतकरी मित्र मला फोटो टाकतायत आणि हा पॉईंट चेक करून द्या म्हणतायत. परंतु मित्रांनो, एखाद्या पानाड्याने जर तुम्हाला बोर पॉईंट दिला असेल तर त्या पानाड्याने ते क्षेत्र फिरून तो पॉईंट काढलेला असतो. त्यामुळे तो तो पॉईंट परफेक्टच असण्याचे नाईंटी नाईन पर्सेंट चान्सेस असतात. परंतु फोटोवर जर मी चेक करून मला जर सांगता येत असतं तर मी घरात बसूनच तुमच्या क्षेत्राचा फोटो मागून तुम्हाला पॉईंट दिला असता. परंतु मित्रांनो, फोटोवरच्या कुठल्याही रिझल्टवर अवलंबून राहू नका. मी जरी सांगितलं तुम्हाला की या बोरवेलला चांगल्या पद्धतीचं पाणी लागू शकतो फोटो बघून, तरी पण त्याच्यावर अवलंबून राहू नका. कारण माझ्यावर सुद्धा तुम्ही विश्वास ठेवू नका आणि कुणावरही ठेवू नका. कारण नाईंटी नाईन पर्सेंट चान्सेस असतात की क्वचित चांगलं पण दाखवू बोलले सांगितले तसं होऊ शकतं. त्यावेळेस जर कोरडे जात असतील तर मित्रांनो तुम्ही विचार करू शकता की जर फोटोवरून मी जर पाणी चेक करू लागलो त्याचा रिझल्ट काय येण्याचे चान्सेस आहे. मित्रांनो, असं करू नका. जरी कुणीही फोटोवरून जर तुम्हाला पॉईंट चेक करून दिला आणि पाणी जास्त आहे किंवा कमी आहे सांगितलं तर त्याच्यावर शक्यतो विश्वास ठेवू नका, कारण तो शेवटी फोटो आहे. फोटोवरून कुठल्याही प्रकारचं मला तर वाटत नाही की आपल्याला पाणी कळू शकतं. परंतु मित्रांनो, थोडासा अंदाज लागू शकतो. मी म्हणत नाही की काहीच कळू शकत नाही, अंदाज लागू शकतो, पण त्याच्यावर विश्वास ठेवता येत नाही. कारण जो पानाडी आलेला असतो तुमच्या क्षेत्रात त्याने सर्व क्षेत्र चेक केल्यावर तो पॉईंट दिलेला असतो. त्यामुळं मित्रांनो, माझं म्हणणं आहे की तुम्ही एखाद्या पॉईंटचा फोटो टाकला आणि मी जर तुम्हाला सांगितलं की या बोरवेल पॉईंटला चांगलं पाणी आहे किंवा पाणी नाही, तर त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. कारण ही माझी कळकळीची विनंती आहे. जरी मी तुम्हाला काहीही सांगितलं, मी किंवा कुणीही, तरी पण त्याच्यावर विश्वास ठेवू नका. शेवटी तो फोटो आहे, प्रत्यक्षात आम्ही तुमच्या प्लॉटवर आलेलो नाही. त्यामुळं फोटोवरून जो काही अंदाज बांधलेला असतो तो शेवटी अंदाजच असतो. मित्रांनो, असं होतं आहे बरेच क्षेत्रात पानाड्यांना बोलवलं जातं आहे, पॉईंट तर काढून घेतला जातो आहे, परंतु त्यांनी जरी पॉईंट चांगला असेल आणि त्यांनी सांगितलेल्या खोलीपर्यंत शेतकरी जात नाहीत, ते मध्येच बोरवेल बंद करत आहेत. म्हणजे समजा आत्ता यावर्षी पाऊस नसल्यामुळं दोनशे अडीचशे तीनशे फुटापर्यंत पाणी लागण्याचे चान्सेस फारच कमी आहेत. आणि जर मी सांगितलं असेल की पाचशे फूट जावा आणि शेतकरी जर दोनशे फुटावरच पाणी निघणं म्हणून बंद करत असेल तर हे अतिशय चुकीचं होतं. कारण तुम्ही एक चांगला पॉईंट तिथं घालवताय आणि दुसरी गोष्ट, तुम्ही अजून एका दुसऱ्या बोरवेलचा खर्च वाढवताय. मित्रांनो, मी एखाद्या ठिकाणी आता मी एक आठवड्यापूर्वी एक ठिकाणी गेलो होतो आरवी गावी, तिथं मी त्यांना साडेचारशेचा अंदाज दिला होता. थोडंसं म्हणजे पाणी चेक करण्यात माझं चुकलेलं नाही, पॉईंट तर परफेक्ट आहे, परंतु पाण्याचा जो इंचातील अंदाज असतो थोडासा चुकल्यामुळं तो पॉईंट थोडासा ड्राय गेलेला आहे. मित्रांनो, पॉईंट तर अतिशय परफेक्ट आहे. मी त्यांना खोली सांगितली होती साडेचारशे फूट, परंतु त्यांनी मी न सांगताच पाचशे साडेपाचशे फूट केलेली आहे. हा असतो विश्वास. मित्रांनो, जर मी तुमच्या क्षेत्रात पाणी चेक केलं आणि मी जर त्यांना सांगितले की बाबा एवढ्या फुटापर्यंत जायला पाहिजे आणि त्यात जर पाणी निघालं नाही तर समोरचा व्यक्ती ज्यावेळेस माझ्यावर विश्वास ठेवून त्यापेक्षा जास्त खोली देतो घेतो त्यावेळेस शंभर टक्के त्यांना त्यामध्ये यश मिळण्याचे चान्सेस असतात. भले आता हे बोरवेल पॉईंट कोरडे गेले असले तरी भविष्यात त्या खोलीचा उपयोग त्यांना पाण्याच्या साठ्यामध्ये होतो. त्यामुळं त्यांनी जी खोली घेतलेली आहे, भले आता त्यांना वाट वाटलं किंवा नाही वाटलं, पण त्यांनी जी खोली घेतली ती अतिशय योग्य केलेली आहे. ती त्यांच्या पाण्यातील साठ्याला वाढ करून देणारी आहे. मित्रांनो, माझी अजून एक कळकळीची विनंती आहे की जर पानाडीने सांगितलं की चारशे फूट न्या, त्यांनी काहीतरी अंदाज लावून तिथं चारशे फूट सांगितलेलं असतं. आणि जर तुम्ही शंभर दीडशे दोनशे फुटात जर बंद करत असाल तर तुम्ही एक चांगला पॉईंट वाया घालवताय. हां, मी म्हणत नाही की जिथं एक लेअरचे पॉईंट असतात तिथं समजा नुसतं लेअर चेंज झाली तर तिथं कमी खोली घेतली तरी चालते, परंतु जर सेंटर पॉईंटच चांगला दोन तीन लेअरचा असेल तर तिथं खोली घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही पॉईंट काढून घेतला असेल बोरवेलचा तर शंभर टक्के त्याच्या खोलीची तयारी ठेवा. आणि जर तुम्ही एखाद्या पानाड्याला बोलवणार असाल पाणी चेक करायला तर शंभर टक्के तेथे तुम्ही खोलीची तयारी करूनच पानाड्याला पाणी चेक करायला बोलवा. शेतकरी मित्रांनो, सध्या पाऊस कमी असल्यामुळं पाणी वर लागेल याची काहीच खात्री देता येत नाही, त्यामुळं खोलीची तयारी असणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि भुजलधारा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.